कारण की आज ना की मी घर दाखवणार आहे गावाकडचं, ना की काहीच नाही. हे तुम्ही मंदिराचं मेन गोष्ट स्ट्रक्चर पाहू शकता.
तर पूर्वी दिवे लावले जायचे, आता सुद्धा लावले जातात.
हा जो दगड आहे मधला तो फिरला. गाडी लुक पाहू शकता गाडीचा. तर हे भावांनो, तुमचं स्वागत आहे आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा vlog थोडा वेगळा राहणार आहे, कारण की आज ना की मी घर दाखवणार आहे गावाकडचं, ना की काहीच नाही. आज आपण जाणार आहे डायरेक्ट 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 काय म्हणतात त्याला, बॉर्डरवर कर्नाटकाच्या. म्हणजेच आम्ही जाणार आहे देवदेव करायला. देवदेव मीन्स सगळे देव जे आहे त्यांचे दर्शन घेऊन येणार आहे. आणि इथून कमीत कमीत मला वाटतं चारशे ते साडेचारशे किलोमीटर जायचे आपल्याला, जास्तच असेल कमी नाही. तर पुरा व्हिडिओ पहा, आपण सगळे दाखवू जेवढे पण देवदेव आम्ही करणार आहे. आणि हा vlog part two, part three, part four किती पण पार्ट बनवू शकतात, कारण की व्हिडिओ मोठा होणार इथं गॅ हंड्रेड पर्सेंट आहे गॅरंटी. प्लस आपण देव एक नाही करणार, खूप सारे करणार आहे. तर पुरा व्हिडिओ पहा. पुरा व्हिडिओ आवडला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब पण करून टाका. आणि आता हे वातावरण चेकआउट करू शकता तुम्ही. मेन गोष्ट काय होतं आता की मी झाडाखाली थांबलेलो आहे, ह्या मोठ्या झाडाखाली चिंचाचा, जे की सर्वात जुना आहे. मला वाटतं मी जेव्हा लहान होतो, जेव्हा फर्स्ट टाईम आलो होतो, तेव्हा पण ह्या झाडासोबत खेळायचो मी. कारण की ते मधून जे आहे तिथं मधून गॅप आहे, त्या गॅपमधून मी जे रस रसवंती असते, रसवंतीमध्ये जी मशीन असते, तसंच हे सेम सीन आहे. मग मधून मी काय पण कडबा बिडबा टाकायचो आणि मग तसं खेळत बसायचो. ती मला गोष्ट आठवते चांगली. आणि हे आता सध्याला पाऊस झाला रात्री खूप चालू आहे, हे चिखल पाहू शकता तुम्ही, हे पाणी साठलेलं पाहू शकता. आणि ते काय होतं आहे, जसं वारं आलं की झाडावरचे जे बी थेंब थांबलेले ते खाली पाडताय, ते पाहू शकता तुम्ही. हे बघा. तर पाहू आता आपण कधी गाडी येते. गाडी बुक केलेली आहे, त्या गाडीत जाणार आहे. ह्या गाडीत नाही जाणार समोरच्या, कारण की ह्याच्यात तेवढे जण बसणार नाही. आम्ही सात आठ नऊ जण आहे मला वाटतं. तर एक गाडी बुक केली, त्या गाडीत जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला इन्स्टावर फॉलो पण करा. तर भेटू आपण आता गाडी आल्यावर. पाणी आहे नदीला, सादर करीत आहे राडा राडा राडा, पुरा राडा.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
याचा गोलदाना रजे उरू नको.
त्याच्यावर एक मीम बनवला. सो फायनली आपण आता निघलोय देवाला जाण्यासाठी. आणि काही असं सिटिंग अरेंजमेंट आहे. समोर पुरे लेडीज प्लस माझे पप्पा, समोर काका म्हणजे ड्रायव्हर, आणि हो आपला गोलू मोलू, ही आपली सिस्टर, हे गोलू मोलू आणि हा तुमचा भाऊ. पाहू शकता तुम्हाला. मला लागले यार थोडं, काय सांगावं तुम्हाला, लय लागलं. व्हिडिओ खराब करून राहिला.
मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हो
हा नाही घेणे ना.
घेता की नाही काय माहिती. तर भावांनो फायनली आपण आलोय बाळाचा खंडोबा, जो की सोलापूरमध्ये, आणि हा व्ह्यू चेकआउट करू शकता.
हे चांगलं माहिती आहे का, रोज सकाळी चाललं पाहिजे.
चालता नाही राहिला. एवढा स्टेबल धरतो ना मी मोबाईल. तर हा गेट पाहू शकता तुम्ही पुरा. सगळे येणार आहात माझ्या ब्लॉगमध्ये. Come here. ते नवरा नवरी पाहू शकता तुम्ही.
जोड छान आहे पण. हा अशी जोड पाहिजे.
अशीच जोड. चल बुवा. खंडोबा. तर आता आपण चाललो आतमध्ये मंदिराचं दर्शन घ्यायला. फायनल आपण भंडारा वगैरे लावला, जो की लावा लागतो. आणि हा काही असा व्ह्यू आहे. हे ओळख म्हणजे म्हाताऱ्या लोकांचा स्वभावच असा आहे की लगेच ओळखी करून घेतात. आणि
चला चला. नवऱ्याची बघा सांगते तर दादा काहीतरी बोलतो.
बसावं लागतंय. हेच तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकतात, एकदम जुनं आहे.
मी दोनदा पडले. तर आता आपण डायरेक्ट जाणार आहे गाणगापूर. आणि आता मध्ये कुठं स्टॉप नाही, म्हणजे डायरेक्ट दीडशे दोनशे किलोमीटर जायचं. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे तुम्ही मंदिराचं मेन गोष्ट स्ट्रक्चर पाहू शकतात. म्हणजे जे काही स्ट्रक्चर आहे ते पुरं जुनं दिसतं एकदम. म्हणजे हे समोरच्या फ्रंट साईड तरी रंगवली, म्हणजे कलर वगैरे दिलाय, बट हे पाहू शकता तुम्ही. प्लस हे आणि आमच्या इथं म्हणजे आमचं कुलदेवता आहे असं मला सांगण्यात आलं. मग आमच्या इथं लग्न झालं, इथं नवरीसोबत येतात, समजू शकता तुम्ही. बाकी हे झाड वगैरे पाहू शकता, हे स्ट्रक्चर बाबूर पुरं दगडाचे, वरचं पण पाहू शकता.
एक रुपये
सॉरी
काय नाही, काय खरं नाही, त्यांचं हिंदीच फिरवलंय आता.
भैया, नाही यार माझ्याकडे, मी तुला काय सांगू राहिलो. फिरलं फिरलं अशी मान्यता आहे की बा तिथे इच्छा मागितलं की ते फिरतं. माझं तर फिरलं बा, काय मागणार आहे मागून मागून मी, मला जीवनात काय लागतंय
ह्याच्यावर पूर्वी दिवे लावले जायचे, आता सुद्धा लावले जातात.
ह्याच्या.
हे घालून चला मग सगळे जाऊन या एकदा.
हा जो दगड आहे मधला तो फिरला आणि असं मानलं जाते की बाबा काही इच्छा मागितली ती पूर्ण होणार असन तर हा गोल फिरतो. आता हे खरं आहे की नाही ते आपल्याला पण माहीत नाही. प्लस सीन पाहू शकतात, त्या सीन पाहू शकता तुम्ही मंदिराचा फ्रंट लुक आणि दर्शन वगैरे सगळं झालं. गर्दी काहीच नव्हती, कारण की मला वाटतं काहीतरी वार असतो, त्या वारालाच गर्दी असते. तर तिथं आपली गाडी ज्याने जे की ड्रायव्हर आता रिव्हर्स पण घेतोय, लगेच जायचं फटकन बसायचं आणि गाणं लावायचं. कोणतं डीजेवाले बाबू मेरा गाणं चला, हात नको लावू, हात नको लावू माझ्या साडी. गप शिरा गप गप शिरा.
नसक नसकाच्या गोळ्या बघ मी.
ती गाडी आपण केली, पाहू शकता सीन बुलेरो ते समोर. आणि इथून डायरेक्ट आपण गाणगापूरला जाणार आहे I think, म्हणजे नॉन स्टॉप. ही गाडी लुक पाहू शकता गाडीचा, गावाकडच्या गाडीचा लुक म्हणजे लुक असतो भैया, कोणती गाडी असू दे ते. तर भावना फायनल आपलं जेवण वगैरे सगळं झालं. म्हणजे आता एक ब्रेक घेतला होता छोटा, घ्यायचा नव्हता तसा पण घेतला. आणि तुमच्या भावाने आता खाल्ले पान आणि इथं जेवण बिवण केलं वगैरे. हॉटेल ते एक नंबर होतं बरं, आमचं घरचंच होतं सगळं जेवण, मग थोडंफार मागवलं कारण की आम्हाला जागा लागत होती जेवणासाठी. हे हायवे पाहू शकता तुम्ही. पाहू आता दम्मा दम्माने आपण जाऊ. कमीत कमी मला वाटतं शंभर शंभर एक किलोमीटर राहिला असून मग झालं आपलं काम. आता हे बाकीचे महिला मंडळ ज्या जशी येईल तसंच आपण लगेच निघणार.
इस लम्हे में है।